नमस्कार, Yogita's Kitchen Storyमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे गावरान कैरीचं लोणचं, वर्षभर टिकणारं, खास आईच्या पद्धतीने. जेव्हा आपण लोणच्याचं नाव ऐकतो तेव्हा आपल्याला आपल्या आजीची किंवा आईच्या हातच्या लोणच्याची आठवण येते, कारण आपल्याला असं वाटत असतं की त्यापेक्षा चांगलं लोणचं कोणीच बनवू शकत नाही. हे 100% खरं आहे, हो ना? चला तर माझ्या आईच्या हातच्या लोणच्याची रेसिपी बघूया, कमीत कमी साहित्यात आणि पारंपरिक पद्धतीने वर्षभर टिकणारे. चला तर सुरुवात करूया. इथं मी 2 किलो गावरान कैरी घेतलेली आहे. हाताने दाबली की ती छान हाताला टणक लागते. यानंतर कैरी आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मऊ पडलेल्या कैऱ्या अजिबात घ्यायच्या नाही. कैरी घेतली की लगेच त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी लोणचं टाका, नाहीतर कैरी फिकू लागते आणि सर्व मेहनत पाण्यात जाते. इथं आपल्या कैऱ्या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. त्यानंतर त्याला कोरड्या कपड्याने पुसून घ्यायच्या आहेत, म्हणजेच कैरीला लागलेलं तेल आणि घाण सर्व निघून जाते. इथं कैऱ्या पुसून झालेल्या आहेत. त्यानंतर आपण कट करून घेऊया. त्यामधलं जे बी असतं ते काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही मीडियम किंवा मोठी कैरी कट करू शकता. इथं कैरी कट करून झालेली आहे. एका कॉटनच्या स्वच्छ कपड्यावर ह्या कैऱ्या पसरवून आपल्याला 5 ते 6 तासासाठी किंवा रात्रभर आपल्याला सुकवून घ्यायचे आहे. तुम्ही फॅनमध्ये किंवा उन्हामध्ये सुद्धा सुकवून घेऊ शकता. यानंतर आपल्याला लोणच्यासाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथं मी एका पॅनमध्ये 2 टेबलस्पून मोहरी भाजून घेतलेली आहे, 2 टेबलस्पून धने, हलकासा कलर होईल तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. 1 टेबलस्पून मेथीदाणा भाजून घ्यायचा आहे, 2 टेबलस्पून जिरे, हलकासा कलर चेंज होईल तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे एकदा गार झालं की जाडसर भरड करून घ्यायची आहे. त्यानंतर एका पॅनमध्ये 1.5 कप इथे मी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे. शेंगदाणा तेलाऐवजी तुम्ही मोहरीच्या तेलाचा सुद्धा वापर करू शकता. छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर लोणच्यासाठी मसाला तयार करून घेऊयात. तयार केलेली भरड 1 चमचा हळद, 2 टेबलस्पून लाल तिखट, 2 टेबलस्पून मोहरीची डाळ, 1 टेबलस्पून शोप आणि 2 टेबलस्पून मीठ. तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. इथं सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम केलेलं शेंगदाण्याचं तेल आपल्याला मसाल्यांमध्ये टाकून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम असतानाच मसाल्यांमध्ये टाकायचं आहे, त्याने मिरची पावडरचा जो कच्चटपणा असतो तो निघून जातो. इथं तुम्ही बघू शकता कैरी छान 5 ते 6 तास सुकलेली आहे. आता ती आपल्याला मसाला थंड झाला की त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. लक्षात असू द्या, मसाला गार झाल्यावरच आपल्याला कैरीच्या फोडी ह्या मसाल्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत.
हे सर्व आता आपल्याला हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथं कलर किती मस्त आलेला आहे तो. हे आता आपल्याला 5 ते 6 तास किंवा रात्रभर छान मुरवत ठेवायचं आहे. इथं मी रात्रभर लोणचं मुरवत ठेवलेलं होतं. आता आपण चेक करूया. लोणच्याला छान तेल सुटलेलं आहे. आता जरी आपल्याला तेल कमी वाटत असलं तरी जसजसं लोणचं मुरत जातं तसतसं त्याला तेल सुटतं. एकदा याला कोरड्या चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकता किती मस्त लोणचं तयार झालेलं आहे ते. आपण कमीत कमी साहित्यात आणि कमी तेलामध्ये मस्त असं चटकदार कैरीचं लोणचं तयार केलेलं आहे. यानंतर आपल्याला हे आता स्टोअर करून घ्यायचं आहे. एका काचेच्या कोरड्या बरणीमध्ये हे लोणचं आता टाकून घ्यायचं आहे. तुम्ही लोणच्याचा बरणीचा सुद्धा वापर करू शकता, मात्र ती बरणी कोरडी असायला हवी. सर्व लोणचं आपण आता या बरणीमध्ये टाकून घेऊयात. सुरुवातीला लोणच्याच्या बरणीला झाकण न लावता कॉटनचा कपडा बांधा, म्हणजे हवा जी असते ती छान खेळती राहते. यानंतर 1 ते 2 दिवसांनी लोणचं हे मिक्स करून हलवत राहावं, म्हणजे लोणच्याला बुरशी लागत नाही आणि लोणचं हे आपलं छान वर्षभर टिकतं. लोणचं काढताना कोरडा चमचा वापरावा. जर लोणच्याला पाण्याचा अंश लागला तर लोणचं हे खराब होतं, पटकन बुरशी धरतं आणि त्याला वाससुद्धा लागतो. या पद्धतीने जर तुम्ही लोणचं केलं आणि सर्व टिप्स पाळल्या तर लोणचं हे वर्षभर अजिबात खराब होणार नाही आणि त्याची चव ही कायम राहील. रोजच्या जेवणाला आपल्याला लोणचं लागतं तर सारखं सारखं बरणीतलं लोणचं न काढता एका छोट्याशा बरणीमध्ये लोणचं काढा, म्हणजे मोठ्या बरणीतलं लोणचं खराब होणार नाही. अगदी साधी आणि सोपी पद्धत आहे. घरगुती साहित्यात हे आपण लोणचं बनवलेलं आहे. चवीला एकदम छान, चटपटीत, तिखट असं लोणचं तयार झालेलं आहे. अगदी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. याच पद्धतीने माझी आई लोणचं बनवते, तिच्याकडनंच मी शिकलेली आहे. एकदा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत.